मोजला नाही, युट्यूब वरती आलो होतं. आमचे मोज वरती एक लाख पूर्ण
ठीक आहे बाळा.
पूर्ण झाले.
फॉलोअर <laughs> एक लाख फॉलोअर आमचे पूर्ण झाले, म्हणून आज आम्ही युट्यूब वरती लाईव्ह आलो आहोत.
वा वा वा. तू काय दिलं?
हा.
आता आधी बैठक व्यवस्था व्यवस्थित उद्या थांबा. ए तू इकडे मागे, श्री मागे मागे श्री, चला इकडे, तू इकडे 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 बस की, चल इकडे बस थांबा.
अरे अरे
हा काय तुला तू तू मग आईच्या मागे मी आईच्या मागे जा, असं बस, थोडं शिफ्टिंग करून आता बस.
आवड तू ये माझ्याकडे चल.
हा थांबा, हा बघा तिकडे बघा, तिकडे बघा.
आता आले मी. हे बघा,
थांबा,
आई
दिसते.
सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. मोजवरती आम्हाला फॉलो केलं, एक लाख फॉलोअर कंप्लीट केले त्याबद्दल.
तुम्हाला लाईक करा म्हणलं होतं, तुम्ही लाईकच नाही केले.
केले की बाई युट्यूबवर करा म्हणा,
हा, तुम्ही केले पण त्यांनी नाही केलं.
तसंच आम्हाला युट्यूब वरती पण सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
काय करा काय करा
लाईक करा,
<laughs> लाईक करा. हाय, माझा मेसेज केला कोणतरी लईच लांब आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
इकडे एक मिनिट, म्हणजे मला इथे मेसेज वाचता येते. कोणतरी हाय म्हणलं या, आता जवळून बघतो आम्ही, लईच लांब आहे. <laughs>
बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा ना यार.
सरप्राईज
सरप्राईज नाही करायचं आम्हाला, सबस्क्राईब करा.
हा,
जसं की मोज वरती एक लाख फॉलोअर आमचे पूर्ण झाले, त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला युट्यूब वर पण फॉलो करा.
करा
नाही आता मेसेज करायला कोण नाही.
पुन्हा मला युट्यूबचं बटन पाहिजे आम्हाला, प्ले बटन.
फॉलो करा.
आम्हाला युट्यूबचं पण प्ले बटन भेटेल ना.
हा,
सारिका पिंगळे ताई नमस्कार, आमच्या मिसेसचे मैत्रीण आहेत त्या. पिंगळे ताई सर,
हा,
कोण?
पिंगळे ताई झाले.
एक
अहो हे काय नाव ना, सारिका पिंगळे हाय म्हणते.
आमची आई म्हणती
कोण आहे मग हे?
आई
हा अरे थांब श्री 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 काय
पप्पा तू कोणाचं तरी कोणाची तरी पाय आणली होती. सॉरी.
रेंज नाही का, अडकतंय का?
युट्यूबला आम्हाला सपोर्ट करा पटकनी.
हा, आम्हाला युट्यूब पियन
ह्याच्यात तुझी ह्याच्यात दिसते, त्या दिसत नाही तू, कसं काय कराय?
युट्यूबचं प्ले बटन पाहिजे आम्हाला. कोणी का
हा ह्याच्यात दिसते तू,
मला घे नका ते मग युट्यूबवर
ह्याच्यात दिसते, त्याच्यात दिसत नाही.
दिसते.
इथं बघते दिसते, मोबाईल बघते दिसते का? श्री ते ते तिथे म्हणा हाय हाय कर त्याला, हाय कर हाय कर.
अहो ह्याच्यात लेट व्हायला, ह्याला रेंज नाही मोबाईल माझ्या, नाही का?
हा हाय म्हण त्याला, हाय हाय म्हण, हाय.
हाय मन बरं समोर बरं जाऊ दे, आपलं bye bye करून दाखव त्यांना.
you mobile mobile मोबाईल जरा
टाटा.
थांब श्री काय म्हणते त्या, ते काय म्हणता, मी पाहिला त्यांची
खराब आणि खराब.
ते उशीर येतो का मी मी सविता यांची मुलगी आहे. बापूदाजी.
बाबूदाजी पण कोण असेल?
बापूदाजी कोण? सविता पिगळी पिगळत नाही पिगळी. असं बसतो आवनी तू, आवनी तू पुढे गेलीस की हे पण ऍडव्हान्स करणार.
बाप
इथूनच बोलायचं. बापूदाजी म्हणले का?
बाळा दोन मिनिटं थांब ना.
बरं, समजा ते आई वाचते वर तुमच्या मेसेज त्या
आम्हाला तसले ना ते लाईक करा बघा. आम्हाला तसले तर लाईक करा ना कलरचे.
असं बसतो जरा, थांब.
मुलगी आहे कोण पण ते आम्हाला माहित नाही ना तर कोण सविता ताई. आणखी पुढे सक्रिय सांगा बरं मला.
सारिका पुढे सर मोठा बघूया पुढे सर
त्यांना हे करा बरं.
त्यात ओळखूया ना मला किती.
नाही ना फोटो नाही तर राहिला म्हणजे विचारा. सम थांबे बाबा समोर.
तुम्ही कुठेच म्हणले राहायला ताई?
कुठून बोलतात ताई म्हणा तुम्ही?
कुठून बोलताय? त्या ताईचं नाव सारिका ताई आहे.
ओ राजा,
मला माया लक्षात नाही. ह्यांचा मेसेज आलता मला वाटतं यू युट्यूबला मेसेज आलता ह्यांचा.
सुनीता ताईच्या हे एकदा
युट्यूबला मेसेज केला तुम्ही खूप छान म्हणून, बरोबर ना?
रिप्लाय द्या, रिप्लाय.
आपण दोघं बोलूया. तुम्ही दोघं येऊ नका, तुम्ही देणार करता कामांना मध्ये बोलू देत नाही काही नाही तर
या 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 आई बाळ यो
नाटक करता तुम्ही दोघं.
माझ्या नाव त्यांना बाबा.
आवडीला ना युट्यूबला सपोर्ट करा पटपट.
अहो ती बघतच ना असं मग हाणलं तर काय म्हणतील, पण हाती कोण म्हणतील असं कर.
आता बघा
तू म्हण तुझं ऐकते म्हणजे मग प्ले बटन पाहिजे आम्हाला
काय
आमचे आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का पहिले सांगा
पटकन.
आम्हाला युट्यूबचं बटन पाहिजे,
आम्हाला.
Button play button तुम्ही सपोर्ट करा पटपट.
button play button पाहिजे. सपोर्ट करा पट पट,
याला याला बघायची काय
कारण की आम्हाला पैसे येते.
गेले तसं म्हणतात का?
मी पैसे तर जाऊन द्या, पण युट्यूब मिळत
मेन म्हणजे आम्हाला ते बटन बघायची
होतोय.
पाहिजे ते कसं आहे म्हणजे नाही का.
तिला असं आलं इकडे बघतोय बाबा.
आणि तसलं चटका चटका नाही
गेले का वेळ गेले का सारखं ते?
नाही हे काय येतंय?
मग ते आपलं कसं कळणार त्यांना आपला आवाज जातोय नाही तर?
ऐका ना, बबिता ताई तिथल्या त्या बीडच्या आपल्या त्यांची मुलगी का बाबू ताई तुम्हाला त्या पण म्हणतात ना.
आता तो मी फोटो दाखवतो त्यांचा, मला आलेला मेसेज त्यांचा, मेसेज त्यांचा वाचलाय मी. मी फरताळे.
तुमच्या मम्मीचं नाव सांगा मग.
हा बबिता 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 जिल्ही.
काय मी काय म्हणलं? हा तेच म्हणलं नाही का?
हे ओळखलं बघा बबिता.
मी म्हणलंच नाही का सुनीता ताई म्हणलं नाही का?
ठीक आहे. हा हे हे ओळखलं बघा.
हा
हिला हिला ओळखीता का तुम्ही? अरे कोण करतो नाही म्हणतात, नाही ओळखीत तुला, नाही लिहिलं.
म्हणजे बसा काय मला काय दिसा
हे काय बघ ना वाच खाली, हे काय इथं खाली नाही
हो म्हंटल तेव्हा का हो ओळखते म्हटलं तेव्हा.
मग ओळखीत नाही हो, ओळखीत नाही हो असं म्हणले ना, असं आहे का?
हो म्हटले म्हणजे ओळखतात.
मी ओळखलं पण तुमच्यापेक्षा मला एवढं नात्याने बोलल्या त्या माहिती का बाप.
आता लहान असताना एवढे असताना बघितलं होतं का?
मला ओळखवतेत का? मला ओळखवतेत का?
तुला ओळखी मला ओळखू ना. आता मी कधी बघितलं त्यांना लहान असताना
मला ओळखवतेत का तुम्ही?
एवढं असताना बघितलं असं मी माहिती माझ्या
म्हणलं नाही का
अं, ओळखवतेत का तुम्हाला?
हो रे का? हो म्हणल्या.
त्यांचे पण असतात युट्यूबला चॅनल.
काय मग
त्या दिवशी पाठवलं बघितले मी इंस्टाला का पण बघितलं सर वाटायला
चांगलं
इंस्टा कुठं बघितलं मॅसेज त्यांचा फोटो लक्षात माझ्या.
यांना नाही इथं
काय
हो हो म्हणल्या,
नाही दिलंय पप्पा. हो हो म्हणले.
ओळखते ओळखते ओळखते.
हो म्हणले.
जेवण झालं का ताई तुमचं?
जेवण झालं का मग तुमचं?
घ्या मग
बरोबर. पुन्हा एकदा धन्यवाद सगळ्यांना. जे आता लाईव्ह नाही तर जे नंतर लाईव्ह येतील त्यांच्यासाठी मेसेज खास करके तुमच्या सपोर्टमुळे मोजवरती आमचे एक लाख फॉलोअर कंप्लीट झाले सांग सांगू इच्छितो.
त्यांना पण.
आणि सोबतच आम्हाला युट्यूबवरती पण हा सपोर्ट राहू द्या.
काय म्हणले?
ते लाईक करा ना कसले तरी,
जेवण झाले का नाही? जेवण करून जेवण केले तेव्हा लाईव्ह आलं.
लाईक करा कसले तरी ते कलरचे.
अगं ते मोज नाहीये, ते मोज मध्ये असतं तसलेलं आहे, त्याच्यात नाही येतलं, त्यात येत नाही.
पप्पा हे तर नाही दिलंय तुम्हाला. नाही
हो झाले माझे जेवण असं म्हणते.
हो
तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त दिसते का?
बघ ते जवळ मस्त जरा पलीकडून तुला.
मी काय बघितलं पण इतकं जवळ जायचं नाही का.
हो माझं झालं जेवण.
तुम्ही आमचे व्हिडिओ बघतात का?
मग लाईक करत
छान.
तिथंच आहे काही मला बोलू देत नाही.
जाऊ म्हणा, लाईक करत जाऊ म्हणा, तुमच्या फ्रेंडला पाठवा म्हणा, शेअर करत जा.
बोल बोल.
सांग बरं त्या मुलीला.
तुझी रोज व्हिडिओ टाकत का नाहीस? बघ तुला म्हणते ते तुझ्या रोज व्हिडिओ टाकत का नाही?
मी शाळेत जाते.
हा बोला.
मी शाळेत जाते, माझे पप्पा टाकत नाही.
आवडीला खूप लाज वाटते नाही का, मोबाईल धरला की खूप लाजते.
कशी असते
अगं बाई वरून आमचं बारकडे त्रास देत हे.
ते?
पार आमचं समर्थ नाव ठेवलंय त्याच. त्यांनी तर काय दिलं? हो तो मोही तो मोही
खाली बसतोस का? तुझी रोज व्हिडिओ का टाकत नाही असं येते
हा तर मी वाचून सांगते तुम्हाला, तुम्ही बघा इतक्या जवळ नका.
मला दिसतंय की तू इकडे नाही का? मग खाली बसलं कधी दिसतो त्यांना?
तो
आणि वर ना.
येते येते वाचता येते तुला. उठ उठ बस.
ठीक आहे, अजून एक मिनिट दहा मिनिटं पूर्ण लाईव्ह राहू आणि पुन्हा गुड नाईट म्हणून. ओके.
कुणी नाही का दुसरा आला?
ते काय व्हिडिओ पाहत राहा आणि काय करीत राहा,
येडं बघतात का?
शेअर करीत राहो, लाईक करत
आता आमचं ही
हसत राहा.
राहो.
येडं बघत होत चांगलं.
काय म्हणते ते आहे शाळेमध्ये? कितीला आहे शाळेमध्ये?
कितवीला आहे सांग बाळा.
कितीला तुझ्या शाळेत?
पहिलीला आहे.
तू इथून बी सांगितलं त्याला आवाज होतो, तू मोबाईल मध्ये घुसशील त्याच्या पलीकडे निघून, पण तू मला आणता यायचं नाही. एवढं वास जाऊ नको पुढं. हा
मग मी राहीन तिकडं, माझी शाळा बुडून द्या.
शाळा पुढं का?
हा
होय.
ओके. हा बोला, तुम्ही बोला ना.
पहिलीच आहे. ते काय म्हणले?
त्यांचं वेगळंच आहे. ती इथं लाईव्ह बघते, ती तिथं लाईव्ह करते.
सोनीच्या मावशी बहिणीची
पप्पा, इथं काय तर दिलंय.
जाऊ द्या, भेट होईल आपली राणी.
हा ना, मग ते कितीला आहे शाळेला? आता सुट्टीवर आल्यावरती मग नक्की भेट घेऊ.
सुट्टीवर आता राजनंदिनीचं लग्न आहे म्हणा, नाही का?
हा, मी सुट्टीवर येते. एक सुट्टी
दीदीचं लग्न आहे टायमिंगला,
हा, आता आमच्या आत्याच्या दिदीचं लग्न आहे, मग येऊ आम्ही तेव्हा.
द्यायला येईल आता.
मग सगळ्यांच्या भेटी होतील नाही का?
हा.
तिथं मस्त व्हिडिओ करू लग्नामध्ये,
ये.
<laughs> सोनी दीदीचं लग्न आहे म्हणजे माहित असेल ना?
गुलाबजामुनचे व्हिडिओ करू. तुम्ही लग्नामध्ये आल्या मग मजाच करणार आम्ही आता.
सुनीताचं कधी लग्न आहे?
सांग बरं तोंड आहे आता दिपाळी झाल्यावर
आहे ना, दिवाळी झालं लग्न आहे, दिवाळी झालं लग्न आहे, मग लय मजा करणार आहे ना. कसं?
तुम्ही बी या.
ती कुठं जाणार?
मग ते येणारच ना.
ती पहिली येणार, ती पहिल्या गाडीमध्ये ती यायला आपलं जायचंय.
<laughs>
हा? ठीक आहे. ओके, चला आता गुड नाईट सगळ्यांना.
Good night.
Good night, भेटू पुन्हा. हसता हसत हसत राहा. टाटा. शी तिकडे वर बघ, पुढे बघ, टाटा. मोबाईल तिकडे वर बघ ना, टाटा. <laughs> चल, पुन्हा आले.
टाटा कर
Good night.
Good night.
Tata.
मा मामी आल्या, मामी पुन्हा आल्या म्हणता की नाही, मामी आल्या आता.
अहो या माले पप्पा.
मामी मामाला दाखवू नका बरं का.
मामी, शिरीषा कुठे आहे? हलचल कुठे आहे?
आता ते कधी टाईप करायच्या आणि कधी पुन्हा स्पेलिंग चेक करायच्या.
मामीला जेवण झालं का विचार.
होय, केलं ना. त्या त्या काकीनेच केलं.
बाय बाय म्हणले ते, बाय म्हणले.
माऊ माऊ ती पण दीदी नाही का?
आता मा मामी गुड नाईट म्हणलं दादा. मामी गुड नाईट म्हणून डायरेक्ट गेले.
मग
माम मामा आले वाटते. Okay, good night. बीडला आले आता.
गुड नाईट.
ठीक आहे, फोन करतो तुम्हाला आम्ही.
अरे जा बाप्पा
मामी
कधी गेल्या?
मामी.
पाडले बीडला आलं तर फोन फोन करतो आता.
कधी गेल्या?
गुड नाईट, गुड नाईट.
मामी आता फोन कर.
तू गुड नाईट म्हणा असं म्हण. <laughs>
मामी, bye.
Okay.
Good night.
आ.
ते डिलीट करता येत नाही का परत?
आ.